तुला लय कलिंगड, हा खरबूज, परत ते हे खाऊ वाटतं ना तुला, द्राक्षे काळे.
हा खाऊ वाटतं ना.
हा मग आज तुला पिशवी भरूनच देते, चल.
म्हणजे तुम्ही आज बाजार नाही करायचा आपल्याला, तेच करायची?
अगं ते बाजार जाऊ दे, आज तुला कलिंगड आणि ते खरबूजच चारिते, द्राक्षे.
मग मला असं सांगायचं ना, मग मी घरी एवढे नाटक केलेच नसते, डायरेक्ट तुमच्यासोबत आले असते.
नाटक करीत होती का तू?
तसं नाही, बाजारला कंटाळा येतो उन्हाचा लई.
चल.
पण आता तुम्ही असं म्हणल्यावरती काय भारी विषय आहे बघा आता काय. चला लवकर लवकर मग कलिंगड जाते.
अगं लय टेम्पो आलाय गच भरून.
नाही आता लय मोठे मोठे टेम्पो आणि ट्रॅक्टर भरू भरून, ट्रॉली भरून भरून येतात.
हा येत्यात.
हा
लय खाऊ नको, सुंबार नाही तुला.
मग बाजार करायचाच नाही आपल्याला.
खाऊ नको वाचा वाचा, सुंबार नाही.
नाही आता थोडं थोडं खाईन ना, हप्ताभर जाईन.
आता म्हणते टरबुजानी टरबुजानी हे होतंय. हा
नाही माझ्यापेक्षा जास्त ह्याच आणि त्या धडाधड. नाव माझं पुढं, काम यांचं. आत्या हे बघा इथं खरबूज, हे बघा हे बघा. ऐका ना, आम्हाला ना 10 ते 15 खरबूज द्या बर का. हा 15 खरबूज.
15-20 घेते ना रेशमे, बरोबर नाही. उठ पुढं बघू पुढं.
नाही चला
हा ना आज खरबूजच चारायचे.
आत्या कुठं घ्यायचे मग आता?
चल ना हे टरबूज बघ
हे बघा ना, त्यांनी तर एवढं भरूनच आणलंय म्हणल्यावरती आपण पिशवी भरून घेऊन जाऊ ना एकदाच. हे बघितलं का? पण आत्या ते बारकली आहे,
रेशमी, पण गावरान आहेत.
आपल्याला हे 50 तरी घ्यावं लागते मग.
हा 50 काय भाकरी कालवण खाते का नाही?
50
नुसतं हेच खायचंय काय? 50 घेत असते ते.
तुम्ही तर म्हणले ना 50 घ्यायची.
अगं खरबूज ते दोन्ही मिळून.
10 रुपये 10 रुपये.
ए हे लाल निघाल का रे? धर बरं,
बापरे, कॅचन फिचन लय अवघड आहे भाऊ.
दाखव गोड आहे का बघू दे.
आता तसं खाऊन तुम्हाला कसं परत ठेवता येईल त्याच्यावर? थोडस पिवळं पिवळं दिसू राहिलं.
हा ना,
हा भारी माल घ्यायचंय ना,
पण हे असं लयच लाल दिरत दिसते. हा कुठं जायचं ग?
मग घ्यायचं का इथं? तुम्ही सांगा आता, तुम्ही घेऊन घेणार आहे म्हणल्यावरती तुम्ही सांगता ना तसंच आत्या.
का इथंच घेती?
बघा तुम्ही सांगता ना तसं.
नको, चल पुढं.
चला
ए आल्यावर नेते रे, तिकडून बाजार करून आल्यावर घेऊन जाते.
कसे किलो दिले हो काका हे कांदे? 25?
कलिंगड.
काय एवढा भाव असतो का 25 रुपये? 20 रुपये किलो द्या.
सरका बाजूला, सरका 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 ना, कांदे घ्यायचे आम्हाला.
अगे हे रेशमी, मग अयो आलीच का जिथं नाही तिथं पळून येते माग.
मध्ये तू आणि तू आज कस काय बाजारात आली?
मी येत असते मग.
खरं येते का आत्या? स्वयंपाक तर कधी नाही करीत, आज बाजारात कस काय काय म्हणून राहिली काय माहित.
सर आम्हाला घेऊ दे ना आधी.
अगं माझं तर माप होऊ दे, 1 किलो द्यावं मला काका.
बरं बाजूला
हो ना बाजूला ते बघ, हो ना बाजूला आत्या
हा तिकडं.
हो ना बाजूला.
तिला बाजूला करावं ते, हो ना बाजूला ते बघ, कांदे घेऊ दे ना आम्हाला. मधी मधीचे बाई निसत म्हणजे हो ना बाजूला ते बघ.
रेशमी ज्याने ते भांडती का, ज्याने ते भांडती.
आत्या भांडते काय, आत्याचं पाणी लागलंय आता.
आता हिला आणलं का बाजारात?
कोणाला आता?
आत्याला
अगो थोबड तोंडाचे नाक फुटलं बा बया. कुठे गेली बाई?
इथं इथं इथे
इकडे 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 तू, अगं इकडे ना, अगं
लागलं ना का?
तिथं नादी लागे तिच्या.
इकडे तू आता. तुम्ही कांदे घ्या. आत्यानी आज मला कलिंगड, द्राक्षे, खरबूज, टरबूज सगळं घेऊन देणार आहेत.
हम्म हम्म हा मग मग मी घेतच नाही.
हा तू काय कर, थोड्या वेळाने खायला ये घरी.
हा अय्यो!
हळूची बरं का, सांगू नको मग नाव.
हा गपचूप गपचूप येते.
त्यांच्या समोर तुझ्यासोबत खडूसवानी करावं लागतं.
अगं घे ना निवड.
हा सॉरी सॉरी सॉरी.
हा झालं, चल चल जाऊ का?
हा
बाजार करू सोबत तिथं थांब.
हो लिंबा कसे दिले हो?
तिच्या कुठं नादी लागते, बाजार करायचा आणि हे करायचं.
आता घोळा फुटला काय हो?
बरं तिच्या नाकात खूप असतो. तिथं बसली ती सगळी ही खाव करे. मधील आहे का डोकं?
काय झालं आता घरी झाले भांडणं का?
कोणाचे
आमच्या भांडणं नाहीत बाई,
भांडण नाही. उठतो तिकडं पलीकडं.
तिला ना मिरच्याचा ठेचा खाऊ घाल ना मिरच्याचा.
आज घेणार आहे बघ ना. झालं होय आत्या, येणीच पिशवी भरू राहिली. खरबूज टरबूज कधी घ्यायचे?
2 किलो झाले 3.
अयो
मधी बघा पिसळलेली
खाणं ना पिणं, हा घेणं ना देणं, नुसती गटा गटा खा.
घ्यायची ना नुसती हानी ती.
तिथं ना त्या भांडाचा का सासू ना.
सोड. अगं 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 सोड.
अ भैया इकडे बघा ना काय चाललंय. नाहीतर काय खुशाल
अगं ठेव ना.
गोळ गोळ.
आई. अगं घ्यायचं नाही का तुला? का नुसती खाऊ राहिली? आत्या मरू तिकडं, आपल्याला काय करायचे, आपल्याला हे पिसळलेली.
ए बघ.
चला
हो लय गोड आहे बर का. पैसे नंतर.
आता परत गोल फिरून टरबूज जवळ आलो, आता तरी घ्या.
अगं बटाटे घेऊ मग टरबूज घेऊ.
पण तुम्ही म्हणला होता बाजार नाही करायचा म्हणून.
बाजार नको का उलसा, भाजी पाल्याला होत काय घरात?
आता एवढं घेतल्यावर लगेच घ्यायचं बरं का, घरी जायचं.
हा चल.
घ्या आता तुमच्या हिशोबाने घ्या. मंदी आता इकडे चिव राहिली, आता मंदी इकडे चिव राहिली बघा.
तू तिच्या तोंडाला लागू नको ना, नाकाला लागू
ती हटकून आपल्या माग माग येऊ राहिली. आली.
बटाटे कसे किलो आहे ताई?
आम्ही घेतले ते
25 रुपये किलो आहे.
थांब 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 म्हणजे थांब.
घरचा माल आहे शेतकऱ्याचा. शेतकऱ्याचा आहे ना?
हा
शेतकरी. ए रेशमी तू पण नाही का? अय्यो हाय.
हाय म्हणजे काय दुबईला भेटलं काय हाय करायला? होय बाजारात तर भेटलंय. तू का म्हणून आताच्या नादी लागू राहिली, तुला भर उन्हात हाणते नाही तर उगाच बाजारात.
करमतच नाही मला.
टाका ना इथले मोठे काढा बरं.
आता आम्ही कलिंगड घेणार आहेत माहितीये का किती ते पण 20 डायरेक्ट.
हा होय? हा का येईन खायला घरी.
लय हुंडगुळे हांडगुळे. गोल चिप्स कस काय होते?
होतात ना.
चिप्स काय म्हणले?
चिप्स करायचे?
नाही नाही, घरी कार्यक्रम आहे आमच्या.
हो हो, खसा खसा चिप्स करायचे त्यांना, कापायची त्यांना बटाटे.
चिप्स कुठं करायचे आम्हाला? होय आत्या,
मग
नाही ग,
कोणता कार्यक्रम घातला बाई आता गाव पंगत?
तोंडातून निघलं. किती झाले बघा ना माप.
पाच करायचे ना.
हो
मी लागते त्यांची मदत करू.
थांब ना ग मध्ये
मी कलिंगड बघून येऊ का? आत्या, आत्या मी कलिंगड निवडू का तिकडे जाऊन?
हाताने घेऊ द्या ना त्यांना,
आत्या हो, कलिंगड निवडू का जाऊन?
अशा नका टाकू बिलबिल. हा हा
हा जा.
थांब ना जरा, नुसतं खायचंच पडत आहे तिला.
रेशमे घरीदारी.
गब्बाया गबस.
त्यातले काढून मोठे. रेशमे उचल पिशवी. झाले आता घेतले बटाटे.
आत्या टरबूज
टरबूज नंतर घेऊ, ते बारीक निवड राहिली. चल पुढं घेते.
कुठं घ्या तर?
हे खरबूज पण घे.
आत्या इथं शेवटचे टरबूज आहेत, घ्या लवकर चला.
ठेव खाली पिशवी.
घ्या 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 चला. बघा आता आत्या कशा घेऊन द्या मला.
टरबूज बिरबूज काय नाही, हे चिप्सला बटाटे घेतलेले आहेत.
काय म्हणलं?
हा चिप्स कराय बटाटे घेतले, टरबूज बिरबूज काय घ्यायचं नाही. चल घरी.
कंजूस ती म्हातारी.
म्हणजे मला येड्यात काढून आणलं का?
त्याला येडं म्हणतात काय? चिप्स कुरू कुरू खाती ना केल्यावर.
आत्या तुम्ही तर मला कानोकान खबर नाही लागून दिली चिप्स बनवायचेत म्हणून.
आता चिप्स कुरडई पापड बनवायचे असले तर तुझ्या अंगात येतं करायचं म्हणल्यावर. खायला चांगलं लागतं गोड. हा मग येड्यात न करतो शेणे म्हणल्यावर माझ्या हे कर.
मग तुम्ही मला येड्यात काढला असं? मला का सांगू, मला घेऊन द्या सारखा, मला घेऊन द्या ते
घे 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 रेशमे.
काय उचल डोक्यावर घेऊन चल तारतारा.
टरबूज. मी यायचेच नाही, मला नाही यायचे.
ए इथंच बस तू, इथंच. घरी जाऊ नका, हिला भाकरी नको देऊ म्हातारीला.
घ्या लवकर, चला लवकर.
त्या मंदिरला अशा हानीन पळू पळू मी रस्त्याला म्हणजे.
म्हणजे तो तोंड बंद कर, मला राग येऊ राहिला.
माझ्या मैत्रिणीला टरबूज नाही म्हणणार तिथं विषय संपला मग.
आता घ्या ना टरबूज.
हा
अगं चांगलं नाही रेशमे ते, चल तू.
मी नाही येणार, मी घरीच नाही येणार.
अगं बाजारात सर तमाशा बघायला लागले, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही?
घ्या मग, घ्या घ्या लवकर
येऊ नको तू, येऊ नको.
घ्या.
थोबाड तोंडाचे माझं तोंड हे होईन, मारीन मी फटाफटा.
मी येतच नसते, मी येतच नसते.
लोक बघायला लागले.
मग घ्या लवकर, घ्या म्हणलं ना मग.
रेशमे उठली का तू? फरा फरा ओढीत असते मी तुला.
चव घातली तुझी चव.
थोबाड बंद कर, नाही तर तुला हानीन बरं का म्हणते इथं मी. ग बस.
रेशमे अगं त्याच्या खाली
बरं आहे का? बरं आहे ना? हळूच गाडी बघ माग.
म्हणूनच नको आता घरी गेलं
गप ग तू.
टरबूज नाही दिला रे टरबूज.
म्हणते हो ना, बाजूला गाड्या घोड्या बघ ना, गाड्या घोड्या बघ.
गाडी खाली नेऊन टाक मला एखाद्याच्या मनात शांती होईल.
इकडून धर.
सासू राग मायावर गाडी ती
आता बघ तू मला येड्यात काढले ना, आपण दोघी ना प्लॅन करून असे चिप्स करून घालू ना आता म्हातारीला.
तिला.
बघा
हा तसंच करायचं, इल्ल्याची गावाकडे काढू
हळू हळू गावाकडे नाही थोबड तोंडाचे, तुला तर अक्कलच नाही गड्या.
मग.
आत्या इकडे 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 हो ना.
ना जाऊ दे ना.
आमचा नाही रोड, तुमचाच आहे.
आमचं आहे.
अशी का मग करती? तुला वाटते काय मी हे? हा, आणि असं एवढं मोगरे तोंड फुगून नको करू, चांगल्या मनाने कर. सारे शेजाऱ्या पाजाऱ्याचे झाले ते अश्विनीचे त्यांचे मिसाळतायचे एवढं लेख केले त्यांनी 10-10 किलोचे.
बनवून आणले बाहेरून.
बाहेर बनवून आणतात का? मशीन आहे वे. आता शिका आपलं चाललंय बटाट्यापासून.
कामाला लावित ते एखाद्याला कोणाला तरी.
दात पाडून द्यायचे छटाक कामाला. रेशमे, हे असं फरा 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 वाढायचं नुसतं, भिजलेले आहेत पाण्यात.
हात दुखायला लागले ग बसा.
हे बघ
अगं बाय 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 बाय, कोणाला वडिता फरा फरा काय करू राहिले तुम्ही?
हे बघ,
तू इथं बटाटर मीठ चोळायला आली काय?
बटाट्यावर नाही आले तुमच्या दोघींवर चोळायला आले मी. चला अगं ऐक ना, हा म्हणलं हे जी बटाटे आहे
अगं सरक ना, कापी ना हात.
ऐक, हे बटाटे आहे का याच्यात आहे ना सगळं हे कर बरं का.
कोणता बटाटा हात का म्हणून आली ती तू दरात दान धनादन मधी मधी हात का म्हणून आली ती?
म्हणजे काय म्हणते
कामाच्या टायमाला तुझं आवरलं का काम?
ऐका ना, ऐका आता
नाकात बोट घाल माझ्या.
अगं हो ना बाजूला, बटाट्या जागेवर निघन कातड.
काढ मा छिलव मला, हा छिलव.
सरक.
म्हणलं मी काय म्हणते,
रेशमी, तू फोन केलता का हिला?
आहे तू ते छटाक भर बोट करून पुढं करू राहिली तू.
अगं येडे 2 तासापासून तुला घड्याळ दाखवत होते, तुम्हाला घड्याळाकडे सुद्धा पाहि ना. हा घड्याळ आली ते म्हणा,
मुंदीने घड्याळ घेतलंय.
हे पहा घड्याळ,
मी तरी म्हणलं कमून असं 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 करू राहिली व्हय.
हा, नवाल परीन बसाना घरी.
तू पाहिनाच माझ्या घड्याळाकडं किती वेळची असं असं करते तर तुझ्या लक्षात येईल ना.
हा, ह्या एक हातात घालायचं, डोक्याला एक बांधायचं.
स्वतः सुनाला घेता का काही घेता?
हा, तिचं नको सांगू.
हा
म्हणजे तुला बटाट्यानेच हाणीन बघ, थोबाड चालू नको.
नुसतं तिला हरभऱ्याच्या झाडावर चढायचं, तिच्या बिचाराकडून काम करून घ्यायचं. हा
तुझं झालं का काम?
मंदिनी ओळखीलं, मंदिनी ओळखीलं मा हाल
हा हा
ए थोबाड तोंडाची,
मधी खरं म्हणली.
हे काय असं
हा बिबडी काढून लागली. मंदी तसली कामाची, तू तसली कामाची. शिल लवकर.
ताई मला देते ना खायला तू, म्हणून तब्येत पक कशी आहे.
ऐक ना, बरं जाऊ दे, तब्येतीवर नको जाऊ, तुला पातळ करीन म्हातारी.
हम्म. हा हम्म.
बरं मी काय म्हणते, तुला मी 100 रुपये देते, मला थोडस काम करू लाग ना, म्हणजे आत्या खुश होईन थोडी.
हा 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 गपचिप द्या.
हा सांगू नको, मी तुला देते.
हा नाही नाही सांग. हम्म.
तू असं म्हण की मैत्रिणीसाठी करू राहिले काम है ना त्यांच्या समोर.
हम्म. हा हम्म. बरं ऐका ना मावशी, मी काय करते, मदत करू लागते माझ्या मैत्रिणीसाठी.
बघितलं का मित्रपणा ह्याला म्हणते. तर कशी मैत्रीण आहे माझी, म्हणून आम्ही दोघी भांडतो पण आणि एकत्र परत गोड होतो, हाय नाही का?
मग हा जे काम सांगता ना ते ऐकत जाईन बाई मी मैत्रिणीसाठी खास.
रेशमे, मला लई तहान लागली अगं.
लागली ताण, काम नाही काढीचं आणि रिकाम पण गाडीचं.
आत्या अ, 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 बरं झालं ऐकलं नाही, तर मध्ये ठोके खाल्ले असते.
काय ग?
गाणं ते
कोणचं गाणं?
अ, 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 अ. हे गाणं होतं.
हा?
हा.
आपण गाण्याच्या भेंड्या खेळू. सारे ऐ ग, सारे ग म प द नि सा. स वरून गाणं म्हणा आत्या.
रेशमे, डोळे फोड, नाक तोड माझं.
नाही नाही, स वरून गाणं म्हणा टपक्याने. स
कामाची कळशी आणि खायला आळशी.
नाही नाही, स वरून गाणं म्हणा, स वरून.
सवरून
हा म्हणा.
काय येत?
सारे गम पा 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 नी सा ध पा नी मारे धरे
हो.
हे कोणतं गाणं आहे?
सा. प वरून आलं ना, स वरून सारे गम पा पा.
अरे मग काही म्हणणार का? सारे ग म पा पा पा. काही उगाच मनाने काय ठोकायचं होय?
आणि गाणं नाही का ते?
काय बाप्पा रे
बरं काय आलं कोणावर आता, जाऊ द्या, तुम्ही चिडकीच खेळणार आहे. हा.
बाप्पा रे बाप्पा रे.
प आलं हिच्यावर.
प सारे ग म प, हा, प प.
बर. परदेशी परदेशी जाना नहीं जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यार.
आवाज कोकिळा.
नाकात का सूर काढी ते.
ती नाही ती म्हातारी फेमस झाली आता. आता ती रानू मंडल, रानू मंडलची बारकी बहीण दिस राहिली.
रानू मंडल. मुझे ना भुलाना. हाँ?
नाकातून आवाज निघत नाही का ते बघ.
मुझे ना भुलाना ना
न
आता हे कर.
विचार ना आला हो. हं.
न ना ना करते प्यार हाय मैं मर गई मर गई मर गई.
मर गई मर गई
अगं अवदसा, हे लागन माझ्या नाकात बिगात. आसन आसन करून काय जरा चोपून कर ना.
ते मला अचानक आठवलं होतं ना ते, म्हणून मला डायरेक्ट ते मी असं फ्लो मध्ये बोलून गेले.
हा.
ना ना करते प्यार हाय मैं कर गई कर गई कर गई तूने.
रेशमी, आवर. आवर ते राहू दे. तिच्या नाचण्याने नाचायला लागली.
म्हणे तुझी ऍक्टिंग सांग.
कसं डुक्कर ओरडत आहे.
ती म्हणते तिकडे डुक्कर वरडत आहे म्हणे.
अरे ते तुझं डुक्कर आहे.
म्हणते पटापटा कर, तुला मी 100 देणार आहे. काय
लवकर 100 रुपये काढ मग, समजलं ना?
हळू बोल ना, त्या आतमध्ये ऐकन.
हा.
आणि तुला एक तर 100चे बटाटे आहेत तरी मी तुला 100 देऊ राहिले, तुला कळतंय का?
मग मग काय झालं देती म्हणून उपकार करते का? बरं हा दे दे ना मग.
ते मग उपकार म्हणजे देते ना मग, काय लगेच घेऊन बसले का मी?
बरं बरं मला हे सांग, फोन पेला मारशील का कॅश देशील?
नाही, मी तुला कॅश देते ना.
हा का?
हम्म
हम्म. आता लय भारी चिप्स होते बरं का याचे.
हम्म तू फक्त मागायला येऊ नको आता.
थोडे वाळून द्यायचे. काय म्हणती?
काय नाही, आपण खाऊ म्हणलं म्हणजे तळून खाऊ झाल्यावर.
मागा देऊ नको ऐकते. हा. थोडं सुकू दे आणि का लगेच तळायचे म्हातारी झोपल्यावर.
लगे वास सुटतो.
हा का?
छान आहे मग.
बाई
राहिलंय का एखादी? एक काम कर बरं, आता मोटर चालू कर चल.
वासच घेत चलत का?
100 द्यायचे म्हणल्यावरती काय असेच असतात का? अर्धे जास्त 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 तर मीच केलेत सगळे. नीट काढ ते बघ तिथं.
हे कर, हा काढते. हा अय्यो अय्यो, माझ्या घड्याळ.
अगं हे बघ ना असं कर.
रेशमे, तू काय केलं माझ्या घड्याला?
आ?
जळत तू माझ्यावर.
अगं, मला काय माहित तू घड्याळ घातलंय, दिसलंच नाही ते.
तू ना कायम जळत राहते, तू तशीच आणि तुझी सासू तशीच.
अगं नाही ग, भिजलं व्हायलंय.
मग मला 1000 रुपये पाहिजे आता या घड्याळाचे.
बंद पडलं, भिजला काय?
बघ पाण्यात भिजवलं मग
लय हाली तर ते सकाळ आली तेव्हापासून.
स्वतःला स्वतःला
रेशमे, कवर चाललंय.
आ आहे झालं.
ही काय म्हणत होती 100 रुपये 100 रुपये.
ती म्हणत होती 100 ती मला देईन असं म्हणत होती.
100 रुपये,
म्हणलं बरं आहे.
100 रुपये तिकडे चुना लावा. तर 100 रुपयाला माझ्या घड्याचा नाश केला हिने. 1000 रुपयाच्या 1000 रुपये पाहिजे मला आता.
अगं नंतर बोलू ना आपण, थांब.
आवर ना भाकर खायची.
हा होईन होईन.
मला 1000 रुपये पाहिजे.
सगळे मीच हे केले शिल्ले.
काय झोपीत होत्या तेव्हा शिल्लक काय का मी जाऊन झोपले होते घरात ते तरी सांगा.
तुकडा भेटन तुम्हाला जात मग तवर.
म्हणजे शानपण करू नको.
माझं घड्याळ आहे ना 1000 रुपये पाहिजे. तुम्ही सुना नाही ना
दगड घालीन त्याच्यावर मी. तुला कोणी सांगितलं होतं यायला नाक खुपसायला? आली तिच्या बाटलाला बसली. 100 रुपये 100 रुपये काय चाललं होतं?
माझं घड्याळ पाणी गेलं. किती हौस होती, किती दिवसाचं घड्याळ नव्हतं, इकडून तिकडून घेतलं आणि त्याच्यावर टपकली माझ्या घड्यावर जळती.
ए अगं चुकलं ग, बंद पडलं का ग?
बघ कसं पाणी घातलं तू त्या घड्याळात.
नाही चालत आहे अजून, चालत आहे. कवर चालन काय माहित.
अगं चालन काय रेशमे, पळान ते घड्याळ पळान, पाणी गेल्यावर बंदच पडन ना. दर दर तुला हे घड्याळ, मला पैसे दे. मला नाही माहिती ना, मला पैसे पाहिजे 1000 रुपये.
देऊ राहिली मला गिफ्ट देते काय?
मी नाही मग तुला गिफ्ट द्यायला.
रेशमे, तिला रस्त्यावर बसली होती तर रडायला इवळायला.
हा आ.
<laughs> माझ्या घड्याळ,
उठव माझ्या डोळ्यासमोरून हिला.
आताच डोळ्यासमोर उड बर का, तुला चिप्सच खाऊ घालीन.
माझं घड्याळ पाण्यात घातलं तिने.
गेंगाची पट्टी
आता किती पाण्यातून काढायचे आता?
ते पाणी दे फेकून.
आता किती पाण्यातून काढू?
रेशमे,
अगं, गप्पा!
ते चिप्स फेकून देणार,
जमायला तुझे बोंबला तीच निसती.
ते चिप्सच फेकून देणार मी रोडला आता सगळे. बघ तू नसन तर 100 रुपयाचे
आता काय म्हणती बघा ना, तिच्यावर द्या ना एक ठोका लावून, आपले चिप्स फेकणार आहे म्हणती.
काय म्हणली?
100 टिकल्याचे बटाटे आणले, 1000 टिकल्याचे वाटोळं केलं सुनानी तुमच्या.
100 टिकले म्हणती काय बटाट्याला?
मग आणि 1000 रुपये, 1000 कुठं आणि 100 कुठं?
हा हा हजाराचा राहिला घरी दमडीची उडबस करी.
पाणी पाणी टाक मध्ये, पाणी टाक चल याच्यात.
मी नाही काम करणार, मी नाही आता, जाय तिकडं.
उठ लवकर
एक काम कर तू घरी जा चल. होय काम झालं आता, होय घरी.
म्हणजे काम करून घेऊस तर गोड बोलती का?
काय काय काम केलंय ग तू?
परत तुझ्या संग बोलणार नाही, येणार नाही.
एक काम कर तू सध्या घरी जा, घरी जाऊन झोप. पळ पळ लवकर.
उठ आमच्या इथून दारातून उठ. उठ आमच्या दारात.
हिने माझ्या घड्याचा कार्यक्रम केला ना, मी पण कसं आहे ना हिचा उद्या बरोबर खेळ करते. नाही केला ना मी पण नावची मंदा नाही मग. हा
राख.
बघ ना त्याला असं नाकाने हे कर ना. झाले का?
हा बरं आहे.
पिवळट कलर आला की काढायची.
म्हणजे असं दाबून नाही बघायचं होय?
हा
दाबून नाही बघायचं, दाबून नाही कळणार आहे.
धर बरं रेशमी, असं काढ बरं.
थांबा, सोडा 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 सोडा. मग तिला म्हणलं होतं थोडं काम करू लागाली, पण नाही आली.
खायला येईन ती थोबाड तोंड, तिला खायला घाल तू.
नाही नाही, ती ना नाराजच झाली, तिचं घड्याळ बंद पाडलं नवीन वालं. हा त्या
हात भाजत आहे का?
ऊन लागतय.
कार पाहणार काय फाशी आली ती वर. हा हा आता जा, एक काम चार बाऱ्या.
स्कार्फ आणू का आता जाऊन? अजून कुरड्यान फिरड्यान पडल्या तर किती काम आहेत बापरे.
तू तर म्हणली माझे दिन
माझ्या मम्मीकडून ज्या वेळेस होणार नाही करायचं.
का?
आता कोमलची डिलिव्हरी नाही झाली आहे.
आता कोमलची डिलिव्हरी झाली, आता किती दिवस झाले, आता कोमल मदत करू लागल
नाही लागत मदत करू, माझी बहीण लय आळशी आहे.
आणि तू पळशी.
आत्या
अगं ते वाऱ्याने खाली पळून जाते ना ती ती एपर्स.
कोण चिप्स होय? ये पर्स असं म्हणा ना मग, हाणून हाणून उठवतात का?
आता कवाची हलवी ती रेशमी अशी अशी. उठ
आणते.
जा गोळा करून आण, मला पाणी दे. ते ह्याने डोकं माझं.
लगेच तळून खाऊ मस्त पैकी, कुरुम कुरुम. तुम्हाला आवडतात ना?
हा
तुमच्यासाठी तळून देते. मस्त चहा बनवते, मस्त चहा बनवते आणि दोघी वेपर्स तळून खाऊ.
आणि रोज मी खाते.
आले घेऊन खाली बोलले असते ना आता चांगले.
हॅलो, हा बोल सोने, काय करती? अगं उन्हात डोक्यावर बिक्यावर घे. हा कुरड्या केल्या वय? हा पापड केले. अगं काय झालं बाय, का म्हणून एवढं ती बाया?
आत्या, आत्या, वरती एक चिप्स नाही.
सोने थांब, वाऱ्याने गेलं काय?
मला वाटलं वाऱ्याने गेलं, मी सगळीकडे बघितलं, खाली नाही, कुठं नाही, ते कागद सुद्धा नाही आपलं.
अगं कस काय झालं?
मंदी आली होती घरी, मी झोपेत होते तेव्हा मंदीने खेळ केला.
हो.
बाई अरे बापरे, बरं झालं दोघी झोपलेल्या आहे सासू सुना, आणि दार लावायचं तर त्यांच्यात लक्षात नाही राहत, डोक्यावरच पडलेल्या दिसतात. कशा पसरल्या मार म्हशीवणी. रेशमे, ए रेशमे, रेशमे ते चिप्स कुठे ठेवले ग?
अगं चिप्स म्हणजे अगं अगं चिप्स वाळू घातलेत ग सुनीच्या घरावर.
हा सुनीच्या घरावर. बरं
संध्याकाळी या, दार लोटून जा, दार लोट.
हा हा बरं बरं, हा झोप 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 झोप.
हा हा.
या रेशमीमुळे आहे ना मला आहे ना बिना चपलाच यावं लागलं. अयो. कसे चिप्स वाळू घातले हा. माझा घड्याळ त्या दिवशी 1000 रुपयाचं खराब केलं नाही का? हा हिला आपण नाही मार चारू घातला नाही रेशमीला सासूचा, तर माझं नाव मंदा नाही घड्या. चिप्स खाते नाही का बघुल्या तोंडाची. मला माहित असतो ना रेशमी संग कसा बदला घ्यायचा. मी काय साधी सुधी नाही मी.
तिला सव लावली तू घेते तिला वर बसवायला कशाला काय थोबाड तोंडीला. हं? अगं मुली तिला ठेवलंय का नाही?
सगळे सगळे काय तिच्या तिच्या ह्याच्यामुळेच केलं असेल तिने. काल ती गपचूप गेली त्याच्यावरच मला थोडं वाटलं की ती काहीतरी गोळ करणार आहे, तिने बरोबर गोळ केला.
100 रुपयासाठी, 100 रुपयासाठी.
100 रुपये
हा कोणी सांगितलं होतं?
गाड्या पाण्यात येत. आत्या आता कसं आपण चिप्स खायचे, एवढी मेहनत तिला पाणी फिरवलं तिने,
खा ना आता, खा चिप्स खा, पापड खा, कुरडया खा, डब्यानी बघ हाय का काय का ते पळीवलंय.
अशी दुश्मनी काढली बापरे.
रेशमे.